गेले
सनी भाई
तर तुमचं पण.
अरे तुम ओ बाबा काय चालू काय?
अरे यार भाई, फॅन मध्ये आवाज लय घाण येतो यार.
फॅन्स लोक मारले. Thank you.
मंडळ तुमचा आभारी आहे
काय बोलू त्याला आता?
भाई. तुझा पाय, पहिली गोष्ट म्हणजे मी असा असा करतोय, त्याच्या पायाला हात लागला तर मी दोन मिनिटं विचार करतोय.
हॅलो,
रोहितास.
जे जेवायला बसलात का? एक मिनिट, ऐक, इज्जतच नाही.
अरे हा, आलो आलो.
झालं, जा जा जा, बस तिथे. अच्छा, म्हणजे इथे
हा
प्लेट, जा प्लेट घेऊन ये. जा, मी पकडतो. नाही नाही.
सनी नाही.
हॅलो, पप्पा, जेवायला बसलात तुम्ही?
मजा नाही.
नाही, मी थोड्या वेळाने येतो, मला अजून अर्धा तास लागेल.
फरसाण आण मला.
तर माझ्यासाठी फक्त दोन चपाती आणि भात काढून ठेवा जरासाच, कारण मग मग माझ्यासाठी मग तुम्ही जे जेवण असं जरा जास्त ठेवतो. काय बोलताय? निघाले ते, आले नाही अजून?
रस्ता गेले भाई.
हा हा, या आरामात.
चला, म्हणजे आज रोहित इथेच जेव आहे, घरी जाणार आहे.
नाही नाही नाही, घरी जाणार आहे.
तर आता प्लॅन आमचा एक डिस्टर्ब झाला आहे, नाही तर आजचा व्लॉग कायसा वेगळा असता, ते धमाल असता, रात्री वेगळेच असतं.
मला आता त्यासाठी दोन
मग इथे एक बिग न्यूज आहे, ती नंतर सांगतो.
फक्त आता जे आम्ही जर तुम्हाला काही न्यूज दिली तर फक्त तुम्ही त्यासाठी सपोर्ट करा, तुमचा सपोर्ट पाहिजे, बाकी काय.
हां, फक्त सपोर्ट पाहिजे यूट्यूबमध्ये, आणि बाकी तर तुम्ही कमेंट मला चांगल्या चांगल्या करताच, तसं पुढे देखील करा आणि आपल्याच आसपासच्या लोकांना देखील करत राहा.
हां हां, आपलेच भाऊ काहीतरी सुरुवात करताय.
आणि हां, सो आपलीच छोटे छोटे येत आहेत नवीन नवीन काय काय आयडियाज बघू.
कांदा पाहिजे का?
तर जेवायला बसलो आम्ही सगळे, फक्त रोहित उपाशी आहे, कारण जोपर्यंत इंडिया जिंकत नाही तोपर्यंत आज जेवणार नाही.
व्रत आहे माझा.
व्रत आहे त्याचा आज. अरे यार, तुझी सवय झाली, बंद होता व्लॉग रे
काय करतात काय चालू
तो बॉड वर आहे. हिला व्लॉग बघायचे, तिला व्लॉगमध्ये यायचं नाहीये.
बसलाय बघा लाईट वाले.
आणि आज इंडियाची फायनल आहे, हे सगळी पब्लिक आपली फायनल बघते. हे बघा. अरे असं काय नाही नाही बघताय, सपोर्ट करा इंडियाला तरच इंडिया जिंकणार.
मी नाही बघत आहे, मी नाही बघत आहे.
ही चुन्नी आमची
ए चुन्नी ही आधी बघते का?
चुन्नी नाही, मला लाडाने चुन्नी बोल.
हा हा, लाडाने चुन्नी बोलतात ते झालं.
आला.
माझं रिअल
ही आमची गॅलरी, गॅलरीतून बस.
चला सिक्स.
काय कॅच? अरे
अरे समोर पण आहेच नाही नीट माझी.
काय माहिती इंडिया जिंकते की नाही.
नाही क्रॉस क्रॉस मध्ये बॉल टाकणार आहे स्पीड.
नाही तर ए इंडिया हारत नाही, इंडिया जिंकते. पस्तीस बॉल पन्नास हवेत. इंडिया जिंकली तर सोनी पार्टी ना उद्या.
येस.
हा
<laughs> आता हा आलं पण हे काय असतं बर्गर तेच
हा बघ, बर्गर किंग मध्ये मॅकडॉनल्ड. चायनीज नको, बर्गर.
गॅलरीतून बेडकाचा आवाज,
बघा. हे गॅलरी अशी मस्त लाइटिंग केली मामांनी. तिकडे शू रॅक बनवलाय प्रॉपर. मामा मामींना पण तुम्ही बघितलं व्हिडिओत. आणि फक्त मी काय बोलत नाही, आवाज ऐका.
आता व्ह्यू नाही दिसणार सकाळी.
व्ह्यू नाही, आवाज ऐकायला लावला. कमेंट करून सांगा कुठला आवाज आहे. मामा बोलतात बेडकांचा आवाज आहे.
बेडकांचा आवाज आहे.
हा बेडकांचा आवाज आहे.
मी म्हणते रात पिढ्यांचा नाही,
आणि मावशी बोलते काय रातकिड्यांचा.
बेडकांचाच आहे. अरे बेडका आम्ही
ए घेऊन जा बॉल घरी, घेऊन जा बॉल घरी घेऊन जा आता भेटला तर.
बेडकं डराव डराव करतात.
हॅलो द्यायचा. हे बघा, हे बघा, हे अरे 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 काय त्या फुलपाखरामुळे एवढी ओरडते. त्या फुलपाखरू ओढून गेला.
बाई काय पोरगी.
अरे तुझ्या पायावर बसलो गोरा पाय म्हणून.
हो
मी एवढं सांगते आणि तोंडाकडे बघून हसतात. अरे इथे इथे तरी नाही.
अरे कॉन्टेंट,
कुठं ते आय ग बाय बाय पेटका.
अरे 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 कॉन्टेंट. बघा ही घाबरते. शी, एक फुलपाखरू इथं पायावर बसलं तर वाव वाव करते, शे रडते.
किती जास्त आहे
आता काल रात्री नंतर आपण
म्हणजे वरती नाही घातलं तरी पॅन्ट सारखी
आता ही दिसते व्यवस्थित.
तुम्ही बसणार तो.
हा
काय?
काढ ना.
ग गाड्यांचं खरंच
कसा याचा नाद, या माणसाचा नाद नाही आहे भाई.
परवा शनिवारी पण काल पण शनिवारी पण गर्दी होती.
माझं स्टेटस दाखव फक्त, समजून जा.
माझा फक्त स्टेटस बघा तुम्ही.
हाईट वरून काय
काय गावठी स्टेटस बाबा, माझं स्टेटस बघ.
खडकपाड्याला जात होतीस ना, येत होतीस ना खडकपाड्याला रिक्षाचं फिक्शन
काय
चला
किंवा एक रिक्षावाला बांधून ठेवूया, फुल टाइम वाचायचं काम करतो.
तर कमेंट करून तुम्ही सांगा की काय असेल नेक्स्ट टी ट्वेंटी इंडियाची टीम. रोहित शर्मा गेला, विराट कोहली गेला.
कधी असेल नवीन वर्ल्ड नवीन टी ट्वेंटी पुढच्या वर्षी?
आता आता जशी टी ट्वेंटी सिरीज एखादी चालू होईल, म्हणजे आहेच आता चालू होणारच आहे झिम्बाब्वे वगैरे.
ते पायाला काय लावू?
तर आता शुभम शुभमन गिल असेल कॅप्टन का बुमराह?
ब्राऊनच लाव. वेडा आहेस का? हा हा असणार कॅप्टन.
कोण? हार्दिक पांड्या.
हा, हार्दिक पांड्या कॅप्टन असणार आता काही वर्ष. हे बघ, धोनी नंतर, ऐक ऐक ऐक, ऐक माझं, धोनी नंतर जसं काही वर्ष विराट कोहली राहिला, मग रोहित शर्मा आला ना, तसंच विराट रोहित शर्मा नंतर आता काही वर्ष हार्दिक पांड्या, मग न्यू जनरेशन.
आता हार्दिक पांड्या कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टन असेल आपला जसप्रीत बुमराह.
लगेच नाही. शुभ नाही, शुभमन गिल.
भाई जसप्रीत बुमराह जसप्रीत बुमराह ऑलरेडी कॅप्टनशिप करत होता, हार्दिक पांड्या आला म्हणून त्याला जावं लागलं.
काय बोलतो, बॅट्समॅनशिप पण त्याला एवढं चांगलं येतं.
मग
बुमराने भाई जे काय केलंय ना भाई वर्ल्ड कप मध्ये.
संजना पंडितचा नवरा.
अरे कॉल कॉलेज बिलेजला गेलं काय बोललं.
तुम्ही थोडस घ्या ना, थोडस थोडस आणते हा, थोडस.
काय थोडं सांगते
हा
ते कोणत्या कोणतरी दरवाजा पाठीमागे लपलाय, तुम्हाला दिसतोय का फोटो याच्यातून? Excuse me.
आमची आईस्क्रीम पार्टी झाली.
अरे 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 बाबा, thank you. चल ये, चल ये, आता रागवायचं ना बेटा तिकडे. ये फुल बघ, गुलाबाचं फुल. चल, तुला काय पाहिजे सांगा, मी आणतो तुला. चल.
तुम्ही राहिले.
हो thank you. जा आणि इकडे
आद्विक राहिलाय.
आज आजविकला पार्सल देऊन टाक, मग तो जाता जाता ट्रेनमध्ये खाल. हे तिकडे नेऊन दे नाही दादा.
Bye guys.
हाय हाय, थांब थांब.
बटरस्कॉच पिस्ता आहे. मला ती वालीच आहे. काल रात्रीनंतर डायरेक्ट आज सकाळी ब्लॉग कंटिन्यू होतोय.
काही नाही सांगणार.
हा सकाळी नाही, तुम्ही बघत असाल तर ते तुम्ही कुठल्या वेळेत बघताय ते. आणि बाकी आता संध्याकाळ झाली आहे. हे बघा आईस्क्रीम.
ही माझी मम्मी काय खाते बघ. हा, हे माझ्या मामी काय खातात बघ.
हा नाही, मामींनी तर मामींना कुठे बघितलं माहितीये का? सनीच्या घरी. आपल्या सगळ्या लोकांना आधी सनीच्या घरी बघितले जेवताना सगळ्यांनी. पण हा फेवरेट आहे भाई, हा व्लॉग मध्ये असेल ना तर पब्लिक लयच हे करते त्याला, बघते तो लय कॉमेडी काय काय करत येतो. त्याला मी बोललो तू चॅनल चालू कर, त्याने एक व्लॉग एवढीसा शॉर्ट केलाय. ते मी ह्याला जरा कमेंट करून सांगा व्लॉग चॅनल चालू करायला.
कोणता?
तो आपण विरारला गेलो ते तिथे शूट केलास अर्धा, आम्ही आलोय ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये.
सांभाळून जा.